हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आम्ही काल विशाल मार्केटला गेलो होतो ना, त्यातलाच हा सेकंड पार्ट आहे. आणि आता मला फ्रूट भाज्या वगैरे घ्यायच्या होत्या, तर चला म्हटलं जाऊया आता फ्रूट भाज्या वगैरे घेऊया. आणि संडेला ना भाज्या वगैरे एवढ्या काही चांगल्या मिळत नाहीत, पण फ्रूट वगैरे तर असतात छान. आणि हे बघा इथं ना नवीन फ्रूट आला आहे, दिसायला तर पेरवासारखं दिसतं पण आतमध्ये बी नसतात. आणि ह्याला ना इथं गब्बगुस्सा असं म्हणतात. मला तर खूप हसायला येतं ह्या फळाचं नाव ऐकून, पण खायला ना खूप टेस्टी आहे, एकदम पेरवासारखं लागतं, खूप गोड पण आहे आणि आतमध्ये बिया नसतात, त्यामुळे मुलांना ना खूप आवडते. आणि आता आमचं विशाल मार्केटमधून शॉपिंग वगैरे करून झाली आणि आता आम्ही भाज्या वगैरे बाकी सगळं फळे वगैरे घेऊन घरी जाऊ. आणि आता तुम्हाला एक किस्सा सांगायचा लक्षातच नाही मागच्या व्हिडिओमध्ये, चला तर आता सांगते. आणि आता इथं बघा माझ्या गळ्यामध्ये ना ती ओढणी दिसत नसेल, तर झालं असं होतं की ती ओढणी तर मी खरेदी केली, पूर्ण आम्ही मार्केटमध्ये फिरलो, जे विशाल मार्केट होतं ना तिथं पूर्ण ती ओढणी घालून फिरलो मी, फोटो वगैरे काढले, मस्त व्हिडिओ वगैरे बनवले. आणि जेव्हा आम्ही बिलिंग करायला काउंटरवरती आलो ना तेव्हा कळालं की ह्या ओढणीचं बिल होत नाही, काय तर त्याचा टॅग वगैरे नव्हता, काही प्रॉब्लेम होता. आणि ते भैया मला बोलले की तुम्ही दुसरी ओढणी वगैरे खरेदी करू शकता, ही काय होणार नाही ह्याचं बिल वगैरे. पण मला तीच आवडली होती, कारण तो ना ब्लॅक कलर होता, कसं सगळ्यावर मॅच पण होते. आणि बाकीचे होते गोल्डन व्हाईट वगैरे, मला नको होतं. तर मला ना खूप म्हणजे गुस्सा पण येत होता तिथं. फौजींना म्हणत होते की एवढी चांगली ओढणी आहे, मला आवडल्या, एवढा वेळ झाला मी घेऊन फिरते आणि आता बिल होत नाही. फौजी म्हणले काय करणार आता, त्याचं बिल होत नाही तर दुसरी आणजा तुला. आणि मला ना तीच ओढणी खूप आवडली होती, तर दुसरं काही आणायचं मन होत नव्हतं. चला म्हटलं राहून दे. आणि आता इथं आम्ही नाश्ता करायला आलो होतो. छोले समोसे इथं फेमस आहे जम्मूमध्ये, तर आम्ही तेच घेतलं होतं, छोले आणि समोसे. मुलांनी प्लेन समोसा घेतला होता आणि एकदम चटणी वगैरे देऊन मस्त असं टेस्टी होता तो समोसा. चला आता घरी जाऊया, घरी गेल्यानंतर बोलते मग. आणि आम्ही ना शॉपिंग करून आलो. शॉपिंग करून आल्यानंतर स्वयंपाक बनवला, जेवण वगैरे केलं आणि बाहेरून ना थोडंफार खाल्लं होतं. मुलांनी तर खाल्लेलं, पण फौजींना चपाती पाहिजे होती आणि मी आज पनीरची भाजी बनवली होती, त्यामुळे चला म्हटलं आल्यानंतर चपाती वगैरे बनवली, आम्ही जेवण केलं, नंतर आराम केला. आणि आता संध्याकाळचे सात वाजले आहेत, घरातली सगळी कामं आवरली. चला म्हटलं मी काय काय आणलं तुम्हाला दाखवलं नाही. आणि आम्ही ना जास्त काही आणलं नव्हतं, नॉर्मलच काय काय आणलेलं. ये इथं बस, इथं बस. आणि पहिलं तर हा कृणालला मी शर्ट आणला होता, कृणालनं घातलाय. आणि तेव्हा आता टी व्ही बघायला चाललाय, तर चला म्हणजे तुम्हाला दाखवून देते. तर हा कृणालसाठी शर्ट आणला होता. जा बघा, जाऊ टी व्ही, दार बंद कर. आणि विशाल मार्केट वगैरे ना खूप छान आहे. आणि आता आमच्या जम्मूमध्ये पहिल्यांदा त्याचं आत्ताच ओपनिंग झाले मागच्या आठवड्यामध्ये, त्यामुळं खूप अशी गर्दी होती. आणि आम्हाला नाही तर जास्त काही मार्केट वगैरे मोठे नव्हतं, बिग बाजार म्हणा भरपूर असे मार्केट असतात, डी मार्ट वगैरे असलं काही इथंच नाही. पण विशाल मार्केट निघाले पहिल्यांदा, तर खूप छान वाटत होतं असं एवढ्या मोठ्या मार्केटमध्ये शॉपिंग वगैरे करायला. कारण जम्मूमध्ये आल्यापासून ना असं मो मोठ्या मार्केटमध्ये शॉपिंग करायला वगैरे आम्ही कधी गेलोच नाही.
छोटंसं एक मार्केट आहे, तिथंच जातो. काही शॉपिंग असली तर तिथंच करतो. आणि खूप मस्त वाटलं आज. आणि फौजीनी नेला आम्हाला फिरायला, पण आम्हाला कळालं तिथं गेल्यानंतर की विशाल मार्केट वगैरे ओपन झाले. अगोदर मला माहिती होतं, पण कुठं आहे ते माहीत नव्हतं. तर फौजीने थोडंसं विचारलं इकडं तिकडं, तर कळालं आम्हाला इथं जवळच आहे. तर आम्ही गेलो शॉपिंग करायला आणि शॉपिंग करण्याचाच आम्हाला एवढा वेळ झाला ना की फिरायला वगैरे जायचं मग म्हटलं राहून दे, कारण घरात येऊन पण स्वयंपाक करायचा आणि एवढं ऊन होतं ना, उन्हामध्ये फिरायला पण नकोच वाटलं. चला काही नाही, आता काय काय आणले दाखवतो तुम्हाला, पण उत्सुकता लागली असेल ना की मी खरेदी तरी काय काय केलं. तर हे बघा, अशा प्रकारे मी उसुजीचे कवर वगैरे खरेदी केलं. आणि ह्याच्यामध्ये ना मी छोटी माझी उसुची होती ती घातल्या. तर असं मस्त असं हा एक आणि हा एक, हे दोन प्रकारचे कवर वगैरे केलं. आणि तिथं ना ग्रोसरीचं सामान म्हणा, शाबू, आटा, पोहे, तेल ह्या सगळ्या गोष्टी मिळत होत्या, भांडी मिळत होते. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवले सगळं, थोडं थोडं मी व्हिडिओ घेतला होता. आणि हे सोनपापडी वगैरे आणले मुलांना खाऊ. त्याच्यानंतर ही एक बिस्किट आणलं होतं, मुलांनी आल्यापासून खाऊन घेतले. आणि शाबू वगैरे, कारण आता श्रावणातले सोम सोमवार वगैरे चालू आहेत, तर शाबू तर पाहिजे. तर गेलो होतो तिथं दिसले शाबू, तर शाबू पण घेतले मी. आणि त्याच्यानंतर ना ही एक माझ्यासाठी पॅन्ट घेतली, आपलं डेलीला वगैरे वापरायला होतात घरामध्ये, एकदम मस्त आहे, कॉटन आहे, मऊसूत आहे, घरामध्ये वगैरे वापरायला छान वाटतं. आणि कुणालसाठी आणि अर्णवसाठी मी एक टी शर्ट घेतला होता, दोघांनी म्हणजे घालून बघितला बसतोय की नाही, तर कुणालने तर घातलाय आणि मी हा अर्णवसाठी घेतला होता बघा. आणि ह्याचा पण कापड कापड ना एकदम सॉफ्ट आहे आणि मस्त आहे कपडा ह्याचा, तर मला आवडले दोन्ही, तर मी घेतले. बस, बाकी काही शॉपिंग नव्हती. आणि ह्याच्यामध्ये बघा भाजी आहे, आपल्याला कांदे, बटाटे, भेंडी वगैरे. आणि संडेला भाजी मिळत नाही आणि आम्ही प्रत्येक संडेलाच जातो बाहेर, कारण मध्ये आधी फौजींना टाईम भेटत नाही. मग जशी मी ती भाजी ना मी तशी घेऊन येते थोडेफार तरी, कारण आतले भाजीचे रेट आणि बाहेरले भरपूर असा फरक पडतो. तर चला थोडंफार म्हटलं बाहेरून घेऊन येऊया. तर फुलकोबी, पत्ताकोबी असं सगळ्या भाज्या थोड्या थोड्या मी आणल्यात. त्याच्यानंतर हा आटा आणलाय आशीर्वाद, आणि हा बघा हा मी आशीर्वाद आटा आणलाय. आणि आम्ही शक्यतो करून ना पतंजलीचाच आटा खातो. मी पहिल्यांदाच आशीर्वाद आटा यूज करणार आहे. मी ऐकलंय आशीर्वाद आटा चांगला असतो, पण बघूया आता ह्यावेळेस यूज करूया. आणि हा पण आम्हाला तिथं विशाल मार्केटमध्ये मिळाला. चला म्हटलं घेऊन जाऊया, बघूया कसा आहे काय. तर बस एवढी शॉपिंग, बाकी काही जास्त नव्हतं. भांडी वगैरे काही नाही घेतली, मी व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला. पण भांडी वगैरे घ्यायला माझी सगळी भांडी आहेत आणि आता आम्हाला इथून जायचं पण आहे, तर जास्त पसारा कशाला करायचा. ते एक चॉपर होतं ना जे असं कट करायचं कांदा टॅमॅटो, ते मला खूप आवडलं. पण फौजी म्हटले आता तिकडं जाताना कुठे भेटेल ते राहून देत ना, तिथं गेल्यानंतर घे. त्यामध्ये चॉपर नाही घेतलं, पण मला ना ते खूप आवडलं होतं आणि मी भरपूर ठिकाणी ऐकले ते छान आहे, आपल्या स्वयंपाकासाठी उपयोगी येतं, पण नाही घेतलं. चला काही नाही, परत कधीतरी मग बघूया घ्यायचं. बाकी काय नव्हतं, मुलांना खाऊ पिऊ जरा फिरून यायचं, थोडं थोडंसं छान वाटतं. कारण कसं असतं संडे सोमवारपासून शनिवारपर्यंत ना एकदम रुटीन बिझी असतं. सकाळचं उठायचं, डबे करायचे, पळापळी, दिवसभर बिझी रुटीन असतं. मग असं थोडं संडेला वगैरे बाहेर गेलं ना खूप छान वाटतं. आणि प्रत्येक संडेलाच फौजींना टाईम मिळेल असं काही नसतं. कधी कधी तर त्यांना टाईम भेटतं तर म्हणतात चला मग जाऊया बाहेर. मुलं पण खुश होऊन जातात, दोघांना पण थोडं छान वाटतं, बाहेरला काहीतरी खायला मिळतं मस्त असं. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवतो. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र, बाय बाय.